वेंगुर्ला तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडी येथील नर्सरीत कुडा माणगाव तळीवाडी येथील तरुण मृतावस्थेत आढळून आला होता. नर्सरीला असलेल्या कुंपणाच्या तारेतून शॉक लागून तरुणाचा मृत्यू झालाय असे प्रथमदर्शनी दिसत होतं. 32 वर्षांचा वसंत उर्फ सागर प्रभाकर भगे असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. हा तरुण आडेल येथील आपल्या सासरवाडी शंकर गावडे यांच्या घरी आला होता. मात्र या आता प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. माणगाव ग्रामस्थांनी मोठा आरोप सासरच्या मंडळींवर केलाय. सासरच्या व्यक्तींकडून वसंतचा मानसिक छळ सुरू असल्याचं बोललं जात आहे. नवरा बायकोत वाद अनेक दिवसांपासून सुरू आहेत. वसंत आपल्या माहेरी असावा अशी त्यांची इच्छा होती. या घटनेनंतर मोठ्या संख्येने माणगाववासीय घटनास्थळी दाखल झाले. जोपर्यंत सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल होत नाहीये तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. घटनास्थळी वेंगुर्ला पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. शॉक लागून मृत्यू झाल्याचा वेंगुर्ला पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. डिसेंबर 2023मध्ये तरुणाचं लग्न झालेलं. नवरा बायकोंमधील वाद आणि ग्रामस्थ करत असलेले आरोप यामुळे हा अपघात आहे की घातपात हे शोधण्याचं आव्हान आता पोलिसांवर आहे.
सागर बगे, राहणार मानगाव कुडाळ, हा आपल्या पत्नीला भेटण्यासाठी इथं आला होता असं माहिती मिळाली होती. सकाळी 9:30च्या दरम्यान आम्हाला डायल 112ला कॉल आला होता की हा असा इथं आलेला आहे, परंतु मिळून येत नाही. त्या कॉलच्या अनुषंगाने आमची टीम इथं पोचली होती. पोचल्यानंतर काही इकडे तिकडे आजूबाजूला शोध घेतला असता सागर बगे याचा मृतदेह आम्हाला यांच्या नर्सरीमध्ये मिळून आलेला आहे. तर प्रथमदर्शनी सागर बगे याचा मृत्यू हा इलेक्ट्रिकच्या वायरचा शॉक लागून झाल्याचे दिसून येत आहे. तरी पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत. जे काही योग्य ती कायदेशीर कारवाई असेल ते आम्ही करीत आहोत.